नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पिस्ता कुकीज बनवणार आहोत, तेही गव्हाच्या पिठापासून. तर त्याची रेसिपी आपण इथे सुरू करूयात. बघू शकता इकडे मी जे बटर आहे ते मेल्ट करून घेतलेलं आहे. सोबतच बदाम, काजू, पिस्ता आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या सुकवलेल्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण ही रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे बघू शकता एक कप होईल इतकी मी साखर घेतलेली आहे, तेही मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. एक कप इथे घेतलेले आहे. ज्या कपाने साखर घेतलेली आहे त्याच कपाने आपल्याला अर्धा कप होईल इतकं बटर घ्यायचं आहे. हे बटर मी अगोदरच मेल्ट करून आणि थंड करून ठेवलं होतं, तर इथे अर्धा कप थोडंसं नकळत जास्त मी घेतलेलं आहे. आणि हे छान असं आपल्याला विस्करने हलवून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं लिक्विडी टाईप करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता विस्करने पटकन होऊन जातं. आणि याच्यानंतर दोन्ही एकजीव करून आपल्याला हे बॅटर जे आहे ते रेडी करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात रेडी होऊन जातं अशा पद्धतीचं. तर इथे आता आपण जे गव्हाचं पीठ आहे ते एक कप मी घेतलेलं आहे. याला आपण छान असं चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतरच ह्याच्यामध्ये ट्राय करायचं आहे. आणि ते बदाम, काजू, पिस्ताचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत आणि ते आपण सगळीकडे थोडेसे टाकून घ्यायचे आहेत. आणि थोडेसे जे काप आहेत ते आपण नंतर कुकीजवरती लावणार आहोत. यामध्ये मी थोडासा जो पिवळा कलर आहे तो टाकलेला आहे आणि सोबतच हिरवा कलरसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. पिस्ता कुकीज म्हटल्यानंतर थोडासा हिरवा कलर तर टाकायलाच पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही पिस्ता फ्लेवर जो फूड फ्लेवर येतो तो सुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. माझ्याजवळ संपला होता म्हणून मी टाकलं नाही, तर ते टाकल्यानंतर तर खूप छान टेस्ट येते. इथे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मी टाकलेल्या आहेत आणि छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा छान कुकीज बनतात. तर मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं बघू शकता मिक्स करून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असं हातानेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त असा जोर लावून मळायचं नाही, हलक्या हाताने पीठ आपल्याला एकजीव करून इथं घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगत जा. अजून काही वेगळी इम्प्रूव्हमेंट मी करावी असं वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही मला सांगू शकता अगदी हक्काने. तर अशाच छानशा कमेंट करून तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून एक वेळ नक्की सांगा. तर इकडे बघू शकता छान असा आपण हे एकजीव करून घेतलेला आहे आणि किती छान कलरसुद्धा आलेला आहे बघू शकता. यानंतर असं एकजीव करून घेऊन आपण एक वेळ असं हातामध्ये दाबून बघायचं की असा लाडू बनतो का, तर आपलं जे मिश्रण आहे ते परफेक्ट असं कुकीज बनवण्यासाठी बनलेलं आहे हे समजायचं. तर आता आपण छान असे याच्या कुकीज बनवूयात. इकडे बघू शकता ज्या कुकीज आहेत मी ओ टी जीमध्ये बेक करणार आहे. तर इथे मी ओ टी जीचा ट्रे घेतलेला आहे आणि त्याला बटर पेपर लावून सेट केलेला आहे आणि आपण बटर पेपरवरतीच कुकीज ठेवून बेक करणार आहोत. तर इकडे बघू शकता ज्या कुकीज आहेत बनवण्यासाठी तिथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते बाजूला ठेवले होते, कारण याच्यावरती आपण हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते लावणार आहोत. आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मिक्स केलेल्या आहेत. खूप छान लुक येतो याने आणि चवीला तर इतक्या छान लागतात, एक वेळ करून नक्की बघा. तर इकडे बघू शकता छान असा आपल्याला जितकी साईज पाहिजे तितकी गोळा आपण बनवून घ्यायचा आहे छान असा. आणि हातामध्ये असं दाबून थोडंसं आपल्याला जसा हवा तसा गोल शेप द्यायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला थोडंसं ड्रायफ्रूट्समध्ये हा जो गोळा आहे तो डीप करायचा आहे, जेणेकरून कुकीजला ड्रायफ्रूट्सचे जे काप आहेत ते छान असे लागले पाहिजेत. तरी अशा पद्धतीने करायचं आहे. बघू शकता थोडंसं गोळा जो आहे तो अजून मी दाबून घेणार आहे आणि ते आपण कुकीज बनवून आता रेडी करूयात. अशाच पद्धतीने सगळ्या कुकीज आहेत त्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता किती छान अशा कुकीज आपल्या सेट पण होत आहेत आणि बनत पण आहेत. तुम्ही मैत्रिणींनो कुकीजमध्ये बटरऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तुपानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. बटर असेल तर बटर यूज करू शकता, तूप असेल तर तूप यूज करू शकता. आणि याच्यामध्ये जो पिस्ता फ्लेवर आहे तो सुद्धा टाकून बनवू शकता, त्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते आणि एकदम पटकन असं रेडी होतात ह्या कुकीज.
घरात आपण लहान मुलांना अशा पद्धतीच्या कुकीज बनवून देऊ शकतो आणि मार्केटमधून आणण्यापेक्षा खूप छान आणि एकदम स्वच्छ असं हेल्दी कुकीज आपण बनवून रेडी करू शकतो. तर ह्या ज्या कुकीज आहेत ओ टी जी नसेल तर तुम्ही गॅसवरती सुद्धा बेक करू शकता, पण ओ टी जीमध्ये व वरच्या बाजूनी सुद्धा छान अशी हीट लागते आणि खालच्या बाजूनी पण लागते, त्यामुळे जे कुकीज आहेत त्या एकदम अशा क्रंची बनतात ओ टी जीमध्ये. जर ओ टी जी नसेल तर तुम्ही गॅसवरती पण बेक करू शकता. गॅसवरती कढाई किंवा पातेलं ठेवून द्यायचं आहे, त्याच्यामध्ये एखादं स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती बटर पेपर लावून एका ताटामध्ये किंवा आपल्याकडे जे मोदक पात्र असतं त्यामध्ये बटर पेपर छान असा सेट करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही ठेवून बेक करू शकता आणि फक्त वीस मिनिटामध्ये कुकीज गॅसवरती सुद्धा बनवून रेडी होतात. आणि वरती झाकण लावून ठेवायचं आहे. वीस मिनिटाच्या अगोदर झाकण अजिबात उघडायचं नाही आणि गॅसची लो फ्लेम ठेवायची आहे, जास्त मोठा गॅस अजिबात करायचा नाही. आणि अगदी वीस मिनिटामध्ये छान अशा बेक ह्या कुकीज होतात. एक कप गव्हाचं पीठ म्हणजे मी अडीचशे ग्राम होईल इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण घरासाठी बनवून होतात ह्या कुकीज. पोटभर अशा खाल्ल्याही जातात आणि खूप छान टेस्टीसुद्धा लागतात. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी, शिकण्यासाठी तुम्ही एक वेळ Pushpa's kitchen या चॅनेलवरती भेट नक्की द्या आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे बघू शकता आपल्या सगळ्या ज्या कुकीज आहेत त्या छान अशा इथे बनवून रेडी झालेल्या आहेत. आणि आता आपण ह्या कुकीज छान अशा ओ टी जीमध्ये बेक करून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असा कुकीजचा लुक आलेला आहे. तर ओ टी जीमध्ये आता आपण फक्त पंधरा मिनिटामध्ये ह्या कुकीज बेक करून घेणार आहोत. ओ टी जीमध्ये जो मधला रॅक आहे त्याच्यावरती ठेवून बेक करायचा आहे. ओ टी जीचे दोन्ही रॉड जे आहेत ते ऑन ठेवायचे आहेत, फॅनसुद्धा ऑन ठेवायचा आहे आणि याचं टेम्परेचर जे आहे वन सिक्स्टी डिग्रीवर मी ठेवलेलं आहे आणि फक्त पंधरा मिनिटासाठी याचं मी टायमरसुद्धा सेट केलेला आहे. आणि फक्त पंधरा मिनिटामध्ये आपल्या कुकीज ज्या आहेत त्या आता इथे बनवून रेडी होणार आहेत. तर चला तर मग एक पंधरा मिनिटांनी आपण आपल्या कुकीज बघूयात कशा बेक झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, बघू शकता आपल्या कुकीज ज्या आहेत त्या किती छान अशा बेक इथे झालेल्या आहेत.
मैत्रिणींनो, जास्त काही सामान लागत नाही, फक्त तीन इंग्रेडियंट्स आपण वापरून ह्या कुकीज बनवलेल्या आहेत. बटर, साखर आणि जे गव्हाचं पीठ आहे ते, फक्त तीन गोष्टी आपण वापरून इथे ह्या कुकीज बनवून रेडी केलेल्या आहेत. खायलासुद्धा खूप छान आणि चवदार लागतात ह्या कुकीज. तर बघू शकता याचा लुकसुद्धा किती छान असा आलेला आहे. आणि यातली एक जी कुकीज आहे ती मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे की किती क्रंची आणि क्रिस्पी अशी आपली कुकीज जी आहे ती बनवून इथे रेडी झालेली आहे. तर चला मग तुम्हाला एक मी कुकीज जी आहे ती थोडीशी तोडून दाखवते. बघू शकता कुकीजचा जो लुक आहे तो जवळून किती छान असा आलेला आहे आणि ही कुकीज आहे ती बघू शकता किती छान अशी क्रंची झालेली आहे. मैत्रिणींनो, ही पिस्ता कुकीज रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात लवकरच अजून एका नवीन रेसिपीमध्ये. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.